ई रिक्षा ठरते माथेरानच्या पर्यटनासाठी संजीवनी,पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ. माथेरानमध्ये सध्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू आहे. या काळात माथेरानमध्ये पर्यटकांची संख्याही वाढलेली दिसून येत आहे. त्यामुळे ई रिक्षा हा माथेरानच्या पर्यटनासाठी संजीवनी देणारा प्रकल्प ठरत असून जास्तीत जास्त पर्यटक या सेवेचा उपभोग घेताना दिसत आहेत. पावसाळी पर्यटनास सुरुवात झाल्यानंतर पर्यटक वीकेंडला गर्दी करत असतात, परंतु आता मधल्या दिवसांमध्ये माथेरानमध्ये गर्दी दिसू लागली असून ई रिक्षा सुरू झाल्यानंतर यामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. पूर्वी फक्त सात रिक्षा सुरू होत्या, परंतु आता वीस रिक्षा सुरू असतानाही त्या अपुऱ्या पडू लागल्या आहेत. मागच्या वर्षी हा प्रकल्प सुरू करण्यात आला. त्यावेळेला डिसेंबर आणि जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये अवघ्या काही दिवसांमध्ये पंचवीस हजार पर्यटकांनी या सेवेचा लाभ घेतला होता आणि हा त्यावेळचा उच्चांकी आकडा होता. काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाला होणारा प्रखर विरोधही आता हळूहळू शमताना दिसत असून माथेरानच्या पर्यटनात क्रांती येणार हे निश्चित आहे. ई रिक्षांचा मालवाहतुकीसाठी वापर झाल्यास येथील महागाई आटोक्यात आणण्यासाठी मदत होणार आहे. मालवाहतुकीसाठी लागणारा खर्च आपोआप कमी होणार असल्याने येथील वस्तूंचे भावही कमी होणार असून त्याचा थेट फायदा पर्यटक आणि स्थानिकांना होणार आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.